सभागृहात जेव्हा आकडे सांगताय आम्हाला हक्कभंग आणावा लागेल तुमच्यावरती. हे चुकीचे आकडे सभागृहात तुम्ही सांगताय, ते कोणतरी चिट्ट्या लिहून देताय आणि तुम्ही वाचताय. एस टी कामगारांना सरकारी कर्मचारी आता तरी घ्या, म्हणजे हा भानगडीत करावे लागणार नाही.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, जरा ऐकून घ्या सचिन भाऊ, अनिल ओ परब साहेब ऐकून घ्या जरा, की पुढल्या दोन हजार एकोणतीस पर्यंत राज्यातला जास्तीत जास्त बस डेपो हा बस पोर्ट झाल्याशिवाय राहणार नाही.
अनिल परब.
सभापती महोदय, परिवहन मंत्र्यांनी आता जी काही उत्तरं दिली आणि त्यांनी त्या लेखी उत्तरामध्ये लिहिलेलं आहे की चार हजार पाचशे कोटी रुपये साधारण आमचं देणं लागतंय एस टी कर्मचाऱ्यांचं आणि आम्ही सहा महिन्यात ते देण्याचा प्रयत्न करू. म्हणून भाई जगताप यांनी एक प्रश्न विचारला की आपण बजेटरी प्रोव्हिजन किती केलेली आहे. आता चार हजार पाचशे कोटी रुपये सहा महिन्यात द्यायचे आहेत, बजेटरी प्रोव्हिजन आहे आपली दोन हजार आणि वरती काहीतरी समथिंग, बरोबर आहे. म्हणजे हे पूर्ण परिवहन खात्याला मिळालेले दोन हजार काहीतरी समथिंग पैसे हे पूर्ण परिवहन खात्याला मिळालेले आहेत. एस टीचे फक्त चार हजार पाचशे कोटी आहेत, ते तुम्ही सभागृहात आता रेकॉर्डवरती सांगताय की आम्ही सहा महिन्यात देणार आहे. तुम्हाला मिळालेच आहेत दोन हजार समथिंग, तुम्ही देणार आहात चार हजार पाचशे, ते सुद्धा सहा महिन्यात. दोन हजार आणखीन वरती काही पैसे तुम्हाला वर्षभरासाठी पूर्ण परिवहन खात्याला मिळाले आहेत. म्हणजे तुम्ही सभागृहातल्या सदस्यांच्या डोळ्याला पाणी लावता असं माझं म्हणणं आहे. आता विषय असा आहे याच्यामध्ये की एस टीच्या कर्मचाऱ्यांचा साधारण नेट पगार आपल्याला सहाशे कोटीच्या आसपास द्यावा लागतो. सहाशे कोटीचा हिशोबाने जर तुम्ही पकडलं तर किती पैसे होतात सहा महिन्याचे, वर्षभराचे किती होतात? कशाच्या आधारावरती तुम्ही हे सांगताय की चार हजार पाचशे कोटी आम्ही सहा महिन्यात देऊ? तुमचं बजेटच नाही आहे, दररोजचे एस टी डेप्रिसिएट आहे. सहाशे कोटी तुम्हाला फक्त कामगारांच्या पगाराचे नेट, म्हणजे ज्याच्यामध्ये प्रॉव्हिडंट फंड नाही, इनडायरेक्ट बेनिफिट नाही, बाकीच्या कुठल्या फॅसिलिटीज नाही, नेट तुम्हाला सहाशे कोटी रुपये द्यावे लागतात प्रत्येक महिन्याला. तुम्ही सभागृहात जेव्हा आकडे सांगताय आम्हाला हक्कभंग आणावा लागेल तुमच्यावरती. हे चुकीचे आकडे सभागृहात तुम्ही सांगताय, ते कोणतरी चिट्ट्या लिहून देताय आणि तुम्ही वाचताय. सहाशे कोटी रुपये नेट तुम्हाला द्यावे लागतायत, त्याच्यामुळे वर्षाचं त्यांचं जे बजेट आहे त्याचा तुम्ही हिशोब करा. चार हजार पाचशे कोटी रुपये तुम्ही देताय म्हणताय सहा महिन्यामध्ये, तुम्हाला महिन्याला डेप्रिसिएट आहे आणि त्या डेप्रिसिएट होण्यासाठी जी काय मागच्या वेळेला मागणी केली होती तिथे थोर नेते बसलेले आहेत पाठीमागे आणि त्यांचे दुसरे नेते खालच्या सभागृहात गेलेत. या दोन नेत्यांचं म्हणणं जर त्यावेळेला आता तरी मान्य करा, एस टी कामगारांना सरकारी कर्मचारी आता तरी घ्या, म्हणजे ह्या भानगडीत करावे लागणार नाही. आता त्यांचा आवाज बंद झालेला आहे, कारण जास्त बोलले तर बाहेर काढतील.
आणि म्हणून माझे तीन स्पेसिफिक प्रश्न आहेत की बजेटचं तुम्ही जे काय आत्ता जे काय सांगितलेलं आहे दुरुस्त करत असाल तर उत्तरात परत दुरुस्त करा. चार हजार पाचशे कोटी रुपये तुम्ही जे सहा महिन्यात देणार आहात हे तुम्ही देऊ शकत नाही, देऊ कसे देऊ शकता हे एक तर सांगा. दुसरा विषय असा आहे की याच्यामध्ये कामगारांची जे काय प्रॉव्हिडंट फंड आहेत, मागच्या वेळेला देखील या सभागृहात हा विषय फार गंभीरपणे घेतला गेला होता की प्रॉव्हिडंट फंड तुम्हाला कुठ प्रॉव्हिडंट फंड आणि ग्रॅच्युटी कुठल्याही परिस्थितीत तुम्ही ठेवू शकत नाही. आता ह्या परिस्थितीमध्ये प्रॉव्हिडंट फंडचं किती देणं बाकी आहे आणि जर प्रॉव्हिडंट फंड कापून जर त्यांचा दिलेला नसेल तर मॅनेजिंग डायरेक्टरवरती गुन्हा नोंदवला जातो. तो मॅनेजिंग डायरेक्टरवरती तुम्ही गुन्हा नोंदवणार आहात का, हा दुसरा प्रश्न आहे. आणि तिसरा प्रश्न आहे, या सगळ्यातनं जर सुटायचं असेल तर एस टी कर्मचाऱ्यांना सरकारी कर्मचारी म्हणून तुम्ही त्यांना कर्म सरकारी कर्मचारी म्हणून सामील करून घेणार आहात का?
सभापति महोदय, pratap sarnaik जो एक बार बोलता है वो फिर बाद में अपने आप की भी नहीं सुनता है, ऐसा pratap sarnaik का इतिहास है. ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या, जरा ऐकून घ्या सचिन भाऊ, अनिल ओ परब साहेब ऐकून घ्या जरा, परब साहेब ऐकून घ्या, तुमच्या प्रश्नाची उत्तरं देतो ना सगळी मी. सभापती महोदय, मला संरक्षण द्या, त्यांना सांगा माझं त्यांच्या प्रश्नाला उत्तर मी देतोय.
बोला, आपण बोला.
याचं कारण असं आहे की ही वस्तुस्थिती आहे की चोवीसशे कोटी रुपये ह्या अर्थसंकल्पामध्ये पुरवणी मागण्यांमध्ये ठेवलेले आहेत, बरोबर आहे. मी सुद्धा बोललेलो आहे, हे तू सुद्धा तेवढं सत्य आहे की सहा महिन्यानंतर आम्ही टप्प्याटप्प्यानं ह्या कामगारांची देणी देऊ, ही सुद्धा वस्तुस्थिती आहे. देणी टप्प्याटप्प्यानं देणार. अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये सुद्धा आम्ही सांगितलं होतं की दिवाळीपूर्वी आम्ही ह्या कामगारांची काही प्रमाणात देणी देऊ, मी दिली. काही जी बाकी आहे ती सुद्धा सहा महिन्यानंतर टप्प्याटप्प्यानं देऊ. पण सर्वच्या सर्व बर्डन हे राज्य शासनाकडे, वित्त विभागाकडे का म्हणून टाकायचं? चोवीसशे कोटी रुपये आम्हाला दिलेले, अंदाजे पाचशे कोटी रुपयाचा आम्हाला सर्व कामगारांचा पगाराला आम्हाला खर्च येतो, तो सात तारखेच्या दरम्यान आम्ही येतो, तरी सुद्धा चार महिन्याच्या पगारानंतर चारशे कोटी रुपये यातलेच आम्हाला उरतात, म्हणजे त्यातही आम्ही टप्प्याटप्प्याने देऊ शकतो. परंतु मी मगाशीच सांगितलं की पी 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 तत्वावर आम्ही सगळ्या बस डेपो हे डेव्हलप करायला देतो आणि त्याची निविदा अंतिम टप्प्यात आहे. जवळजवळ आम्ही दोनशे सोळा डेपोचे हे टेंडर काढलेले आहे. ते टेंडर निश्चित झाल्यानंतर पुढल्या सहा महिन्यामध्ये त्यातले सुद्धा पैसे आम्हाला येणार आहेत परब साहेब, कारण शेवटी pratap sarnaik विधानसभेचा सदस्य आहे, मंत्री आहे, परंतु एक व्यावसायिक सुद्धा आहे. काही निर्णय घेत असताना तो अशा पद्धतीचं कॅल्क्युलेशन करून निर्णय घेतो जेणेकरून माझ्या कामगारांना सुद्धा त्यांची जी थकबाकी ती मिळाली पाहिजे आणि अशा पद्धतीने त्यांची थकबाकी ही पुढल्या सहा महिन्यामध्ये टप्प्याटप्प्याने आम्ही देणार. तशी प्रोव्हिजन राज्य शासनानं केलेली आहे, तशी प्रोव्हिजन एस टी महामंडळानं सुद्धा केलेली आहे. अनेक उत्पन्नाचे स्रोत सुद्धा आम्ही निर्माण करतोय, जेणेकरून त्या उत्पन्नाच्या स्रोताच्या माध्यमातून सुद्धा आम्ही कामगारांची देणी देऊ. आणि दुसरं तुम्ही महत्त्वाचं विचारलंय, प्रॉव्हिडंट फंडाचं कुठलंही आम्हाला देणं नाही आहे. देणं होतं हे मान्य केलेलं होतं काही वर्षापूर्वी.